राजूर गणपती येथील श्रींच्या महिला सेवेकरांची स्वच्छता मोहीम. खुलताबाद येथील भद्रा मारुती मंदिर परिसरात राजूर गणपती येथील महिला सेवेकरांनी मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राज्यभर महिलांच्या सन्मानाचे कार्यक्रम राबवले जात आहेत. ठिकाठिकाणी स्त्री शक्तीचा जागर करून यथोचित सन्मान केला जात आहे. महिला दिनाची मंदिर परिसराची केलेली स्वच्छता दिवसभर कौतुकाचा विषय ठरली होती. या स्वच्छता मोहिमेत पन्नास महिला सहभागी झाल्या होत्या. हातात झाडू घेऊन संपूर्ण मंदिर परिसराची स्वच्छता केली. संकलित कचरा जमा करून तो कचरा कुंडीत जमा केला. यावेळी भद्रा मारुती संस्थानाचे अध्यक्ष मिठू दादा बारगळ, राजीव मिसाळ सर, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र जोंधळे, रमेश करपे, रोहित घुसळे, संदीप मालोदे, सोमसिंग देवरे आदी उपस्थित होते. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.